नंदिनीताई अगं नंदिनीताई नंदिनीताई हां आ केक कापायचाय ना ओहो ओहो कापायचा ना केक कधी का काय किती वेळ झाला तू केव्हापासून केक कापायचं कापायचं म्हणतेस पण पुढे काही येत नाहीस अगं आ कोणाची वाट बघतेस का ए तुम्ही दोघी फार बोलणं लागलं थाली काय बेडे पणायचं चला कापूया केक चला कापूया चला केक सॉरी काय ग नंदिनी ताई आज तुझं मन अजिबात खरावर नाही बरं का खरं खरं सांग जीवादाच्या वाटेवर डोळे लावून बसली ना अरे काय काय चावट पण ना तुम्ही असं काही नाहीये तेच ना तसंही जीवादा कुठे येणार आहे हा तेच तेच म्हणते मी ते येणारच नाहीये त्याची वाट तरी कशाला बघायची जाऊ दे कापूया केक हो चला केला काय ग कशाने केक कट करणार आहेस बोटाने हे गेरीधर असं काय करताय मी घेणारच होते खा गुरीधर झाली काय अगं का देणार चला अरे का तुम्ही थांबला चला या केक कट करायचा मग हो ना ताई प्लीज थांबतो आता केक हो ताई केक कापून घेऊ थी तला थी तला आजी मुला। घराला घर म्हणजे ती ती म्हणजे हे घर हे घर म्हणजे ती आणि ती म्हणजे हे घर इथल्या प्रत्येक गोष्टीवर तिची हसण्याने फुलतात इथल्या बागेतली फुलं तिच्या हसण्याने फुलतात इथल्या बागेतली फुलं तिच्या असण्याने सुखावतात आजी आजोबान मुलं घराला घरपण देणारा ओळखीचा सुवास ती घराला घरपण देणारा ओळखीचा सुवास ती तीच आनंद आहे आनंद निवासचा प्रवास मला सांगा आनंद म्हणजे नक्की काय असतो मला सांगा आनंद म्हणजे नक्की काय असतो जो काही असतो तो रोज तिच्या डोळ्यात दिसतो कधी ढोल वाजले गणपतीची निघाली वरात कधी ढोल वाजले गणपतीची निघाली वरात पाणीपुरीची जमली मैफिल आणि हसू शिरलं आनंदनिवासच्या घरात मग आता या चांगल्या दिवशी राग रुसवे सोडा मग आता या चांगल्या दिवशी राग रुसवे सोडा पायाखाली आलाय सडा भरजरी कापडालाही लागतो की ओ अस्तराचा जिवाळा भरजरी कापडालाही लागतो की हो अस्तराचा जिवाळा आनंदनिवास पाण्यासारखा आणि ती त्यातला वाळा आता मीही झालोय निवासचा भाग आता मीही झालोय आनंद निवासचा भाग म्हणूनच म्हणतोय चकाचक बाई ती सोडवत आहात प्लीज नंदिनी मी काय आत्ता आत्ता पण हे आहे तुझ्यामुळे आणि तुम्हा दोघांनाही जपण्याची जबाबदारी माझी सो so, आणि माझ्याकडून हॅपी बर्थडे अनंदिवास आणि कॉंग्रॅच्युलेशन्स नंदिनी मॅडम या वेलकम yeah, बसा खूप छान करा तुमचं ब्युटीफुल हाऊर्स आमच्या आईचे चालत आहे बसा पण पार तुम्ही बघा त्रास करून घेतलं त्रा। एअरपोर्ट मला ला बघतो लावून ला थांबायचं काय आणि इथं थांबायचं काय उलट इथे आता माझ्या आईच्या हातचा मस्त गरम चहा प्या अहो पार आताच पाऊस पडून गेलाय आणि बाहेर पावसाळी वातावरण आहे अशा वेळेस गरमागरम भजी जर चहा बरोबर मिळाली तर उत्तम हो नक्की अहो चहा आणि भजी म्हणजे काय हो हो मी काय म्हणतो भजी खावी तर घरचीच बाहेरच्या भजीला अशी चव नाही अहो नुसत्या वासावरून मी सांगू शकतो की भजी घरची आहे की बाहेरची अहो बाहेरची कशाला घरीच बनवूयात ना मी आईला विचारतो कुठे हॅलो आई झाली फिल्म नाही का बर नाही माझे मा क्लायंट आले तरी म्हणून विचारलं एवेज कॅरी ऑन चालत तुझं ऍक्च्युली फिल्म अजून संपली नाहीये बाईला यायला थोडा वेळ लागेल हरकत नाही oh, मिसेस काव्य कुठे दिसत नाहीत खूप गोड मुलगी आहेत त्या गॉड ब्लेस हर अँड यू मी बघतो त्या आहेत का असतील तर बोला तो एक्सक्यूज मी झालं का बोल काय विचारतोय मी नंदिनी देशमुख बरोबर बोलणं झालं का बोलणं झालं तिला रेंट अग्रीमेंट रिन्यू करून हवंय <laughs> नंदिनीला जे हवंय ना ते तर मिळणार नाहीच आहे पण आज जे काही मिळणार आहे ते पाहून तिच्या पायाखालची जमीन सरकेल एवढं मात्र नक्की आहे म्हणजे हे सगळं तुम्ही केलं हो हो मग हे सगळं कॉर्डिनेशन जीवा तर केलंय हो हो हे सगळं सजावटीचं दादानीच केलंय आणि तुमच्यासाठी एकदम छान सरप्राईज दादानीच प्लॅन केलं होतं आणि हा सगळा प्लॅन तुला सांगायचा नाही हे जिवादाने सांगितलं होतं मग मला का म्हणाल मी येणार नाही म्हणून <laughs> कारण मला तुला आधी चिडलेलं आणि नंतर हसताना बघायचं होतं तुला सुखद धक्का द्यायचा होता कारण माझाच वेगळा नाही नंदिनी जास्त चिडली तर सहज असणार नाही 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 मग नंदिनी जास्त चिडेल असं मी वागणारच नाही अच्छा रे हे अननिवासचं मॉडेल मी स्वतः बनवलं पण जिवा हे खूप छान आहे पण उत्साहाच्या भरात याचा एक मजला वाढवलाय तुम्ही <laughs> <वो ना। laughs> करेक्ट आहे पण मी आनंद निवासचं फ्युचर बाहेर सो आपण <laughs> so, दोघांनी मिळून आनंद निवासचा आणखीन एक मजला वाढूया काय <laughs> आहे का मी येस yes. आलो मी काव्या <laughs> काय झालं का तुम्ही काय रडताय कोणी काही बोललं का तुम्हाला नाही थांबा था। काव्या काय झालं काय था? हो थांबा हे बघा आय ड्रॉप्स टाकले होते डोळ्यात तर तुम्ही काय आला इथे काम होत काही तुमचं भेटाव असं ते माझे क्लायंट गायकवाड मिस्टर गायकवाड घड्यात ज्यांनी आपल्याला दिलं तेच तेच ते आलेत हा आले. अरे तर ते म्हणत होते की खूप गोड मुलगी आहे त्यांना फेकायचंय एकत्र जोडीने घेऊयात ना आशीर्वाद आशीर्वाद कोणाला नको असतात माझ्या पाच पासून लांब राहायचं त्याच्या जवळपासही फिरकायचं नाही काय झालं येत आहे ना सॉरी काय काय बोललात का तुम्ही म्हटलं येत आहे ना ऍक्च्युली रिक्वेस्ट और... होती ते क्लायंट आले ना त्यांना भजी आणि चहा हवं मिनिट मी नसते तर तुम्ही काय केलं तेच करा आता काय मी घरी आले तर परत त्यांच्याबरोबर गप्पा होतील चहा नाश्ता वेळ झाली माझा फार आणि असंही मला आता थोड्या वेळाने क्लासला निघायचाच आहे आणि त्याच्या आधी मला एक चॅप्टर कम्प्लीट करायचं आहे उगाच तिथे असा वेळ व्हायला नको आणि खायला काही लागलं तर ऑर्डर करू शकता तुम्ही जातो मी खाली ते वाटपतील सॉरी पार खरंच सॉरी मला असं नव्हतं वागायचं तुमच्याशी माझं चॅप्टर लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागांमध्ये मा काय होणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत तर इकडे काव्या आणि अलिशा एकमेकांशी बोलत असतात अलिशा हे मात्र काव्याला समजून सांगत असते हे बघ तू कुठल्याच गोष्टीची काळजी करू नकोस सगळ्या गोष्टी या चांगल्याच होणार आहेत त्यापेक्षा तू आता फक्त तुझ्या आणि पारजेजूंच्या कडे लक्ष दे बाकी कुठल्याच गोष्टीकडे लक्ष देऊ नकोस तू फक्त विचार कर ते इतके भारी आहेत की ते तुझ्यासाठी काहीही करतात तुला खुश करण्यासाठी काहीही करू शकतात उलट आता तुलाच त्यांना जर खुट खुश करण्यासाठी छोटीशी किंवा काहीही संधी मिळाली तर ती मात्र सोडू नकोच हे सगळं मात्र आलिशा ही काव्याला समजून सांगत असते काव्या मात्र तिच्या सगळ्या गोष्टी ह्या नीट समजून ऐकत असते त्यासोबतच ती काव्याला म्हणते की चल आता मी जाते म्हणून नाहीतर मला घरी जावं लागेल नाहीतर माझी आई ही मलाच काढून टाकेल त्यासोबतच ती तिला बाय करून निघून जाते इथे नंदिनी ही मात्र दाराकडे सततच जी जीवाचा विचार करत ती वाट पाहत असतेस की जीवा येईल किंवा जी जी नाही येणार म्हणून तर इथे तिचे आश्रमातले ज्या मुली आहेत त्या तिच्याकडे सारखं येऊन तिला म्हणतात की नंदिनीदाई काय झालं म्हणून तू कोणाची वाट पाहतेस का तर नंदिनी अगं नाही कोणाची नाही असं म्हणून तिला केक कापायला घेऊन जातात नंदिनीचं तर काही लक्ष लागत नाही नंदिनीला फक्त जीवा हा तिच्या आनंदनिवासमध्ये यायला हवा असतो इथे लगेचच ती चाकू हा धरायला जाते आणि तो हातातून पिसटतो नंदिनी ही मात्र निराश होते आणि म्हणते की काय नाही चुकून माझ्या हातातून हा निसटला बाकी काही नाही बरं त्यासोबतच सगळ्या बायका ह्या मात्र नंदिनीला चिडवत असतात कारण नंदिनी ही जीवाची वाट पाहत असते म्हणून त्यासोबतच ती केक कापायलाच का जाते इतक्यातच लगेचच तिला एक आवाज येतो तो आवाज मात्र दुसऱ्या दुसऱ्या कोणाचाही नसून जीवाचा असतो सगळेजण मात्र जीवाला पाहतच असतात जिवा हा हसऱ्या चेहऱ्याने निवासामध्ये पाय ठेवतो नंदिनी त्याला पाहते आणि ती खुश होते पण नंदिनी ही मात्र चिडलेली असते कारण जिवा हा तिला खोटा बोललेला असतो जिवा हा मात्र नंदिनीसाठी एक खूप छान अशी शायरी करतो तिच्यावरती कविता बनवतो आणि आनंद निवासासाठी तिचे जे घर आहे तो घेऊन येतो इथे जिवा हा तिच्यासाठी शायरी करत असतो हे मात्र त्याला प्रचंड आवडत असतो तो त्या शायरीमधून तिला सांगायचा प्रयत्न करत असतो की हे तुझ्यासाठी सरप्राईज होतं म्हणून आणि त्यासोबतच मला तुला ह्या सगळ्या गोष्टी इतक्यात जाणून द्यायच्या नव्हत्या आणि त्यासोबतच मला तू माफ करशील ना ह्या सगळ्या गोष्टी मात्र त्या शायरीमध्ये होत्या त्यासोबतच तो लक्ष देऊन तिच्याशी पहिल्यांदा इतक्या मनमोकळ्यापणाने शायरी बोलत असतो इथे मात्र सगळेजण हे त्या दोघांनाच पाहत असतात की त्यांची ही काय आणि छोटीशी अशी भांडण चालू आहे म्हणून जिवा हा एकतर नंदिनीसमोर एकदाचा येतो आणि तिला हळूच तिच्या कानामध्ये म्हणतो की आता तरी मला माफ करशील ना ही गोष्ट ती मात्र तो त्याच्या स्टाईलमध्ये म्हणजेच त्याच्या शायरीमध्ये बोलतो इथे मात्र नंदिनी ही खुश होते आणि त्यासोबतच ठीक आहे सॉरी माफ केलं तुम्हाला असं म्हणते जिवा हा कान धरतो तर नंदिनी ही मात्र त्याला माफ एकदम कायमची करूनच टाकते इथे मात्र जीवा हा तिला म्हणतो की चकाचक बाई असं कधी होईल का की तुझ्या कुठल्या गोष्टी आहेत आणि मी येणार नाही म्हणून उलट मला तुला सरप्राईज द्यायचं होतं आणि या आनंद निवासचं जे अपग्रेड व्हर्जन आहे ते तुला द्यायचं होतं हे मात्र तो तिच्या हातामध्ये देतो आणि त्यासोबतच नंदिनी मात्र म्हणते की ह्याचा तुम्ही वरचाच मजला बांधल्यासारखं मला आनंद दिला आहे तर हेच ऐकून मात्र जीवाला आनंद होतो दुसरीकडे पार्थ हा त्याच्या क्लाइंटसोबत घरी आलेला असतो क्लाइंटला म्हणतो की तुम्ही बसा मी तुमच्यासाठी असा चहा घेऊन येतो म्हणून त्यासोबतच त्याचे क्लाइंट हे मात्र म्हणतात की चहा वगैरे ठीक आहे हो पण एवढं भारी पावसाचं आहे वातावरण तर आम्हाला घरची भजी खायची आहे त्यासोबतच पार्थ म्हणतो की हो मी लगेचच ऑर्डर करतो म्हणून त्यासोबतच तो म्हणतो या हो ऑर्डर करायची असती तर आम्ही आधीच केली नसती का आम्हाला घरची खायची हो घरची खाण्यामध्ये वेगळाच आनंद आहे तर पार जो आहे तो त्याच्या आईला कॉल करतो पण त्याची आई ही मात्र बाबांसोबत पिक्चरमध्ये मा गेलेली असते इथे मात्र जे जीवाचे बॉस आहेत ते काहीतरी वेगळाच कारभार चालू असतो आणि त्यासोबतच तो मात्र जीवाचाच बॉस हा काहीतरी वेगळ्याच गोष्टी ह्या बोलत असतो तोच म्हणजे एका अनोळखी अशा व्यक्तीला जे आता तो काय बोलत असतो हे तर मात्र नीट माहीत नसतं पण एक मात्र खरं असतं की तो कुठल्या तरी एग्रीमेंटबद्दलच बोलत असतो जी एग्रीमेंट कदाचित आनंदिवासी असते तर इथे जिवा आल्यामुळे सगळ्यांना खूप आनंद होतो जिवा म्हणतो की आनंद दिवसचा दहावा असा ॲनिव्हर्सरी आहे आणि मी ते नसणार आहे हे असं असू शकतं का असं म्हणून तो मात्र सगळ्यांना आनंदी करतो नंदिनी हिला प्रचंड आनंद होतो आणि लगेचच ते दोघेही म्हणतात की चला आता आपण केक कापूया म्हणून नाहीतर केकला राग येईल असं म्हणून जिवा जे आहे त्याच्या हातातलं घर हे नंदिनीच्या हातामध्ये देतो त्यासोबतच नंदिनी जे घर आहे ते मात्र आनंदाने घेते आणि स्वतःच ते घर समोर असलेल्या टेबलमध्ये दे, ठेवून देते तिथं असलेले पार जे आहे ते काव्याकडे येतात काव्या हे डोळ्यामध्ये आयड्रॉप घालत असते पण पार्थला वाटतं की ती रडते म्हणून त्यासोबतच ती म्हणते की अहो नाही हो, हो मी रडत नाही आहे मी डोळ्यामध्ये हा बघा हा असा आयड्रॉप घालत होते तुम्हाला काहीतरी उगीच वाटत राहतं लगेचच पार्थ हे मात्र जी आहे काव्याला सांगतात की जरा खाली चलता का माझे क्लायंट आलेत ज्यांनी आपल्याला ही घडी गिफ्ट केली होती त्यांनी त्यांना भजी खायची आहे तुम्ही प्लीज त्यांना भजी ही बनवून देऊ शकता का म्हणून तर लगेचच काव्य जी आहे तिला मालिनीची गोष्ट ऐकू लागते त्यासोबतच तिला त्या सगळ्या गोष्टी आठवतात आणि म्हणूनच ती पार्थला नकार देते ती त्याला म्हणते की नको उगेच मला नाही आहेत भजी वगैरे बनवता तुम्ही जा इथून तुम्ही हवं तर ऑर्डर करा म्हणून तर लगेचच पार्थ म्हणतो की अहो मी त्यांना तो ऑप्शन दिला होता पण त्यांना तो नको आहे तर काव्या म्हणते मला माहिती नाही मला नाही येत भजी बनवायला पण तुम्ही तर ग्रेट पारदेशमुख देशमुख आहात तुम्ही एक काम करा तुम्ही स्वतःची स्वतः जी कामं आहेत ती करून टाका असं म्हणून मात्र मी पार्थला निराश करते आणि त्यासोबतच ती म्हणते की जा तुम्ही इथून आता मला माझा एक चॅप्टर कम्प्लीट करायचा आहे आणि चॅप्लेट चॅप्टर कम्प्लीट करून झाल्यास मला बाहेर पण जायचं आहे असं म्हणून मात्र जो पार्थ आहे तो निराश होऊन खोलीच्या बाहेर जातो त्याला वाटतं काव्या काहीतरी करेल पण ती काहीच करत नाही सर तोंडा वरती, ती मात्र सरळ त्याच्या तोंडावरती जे तिच्या खोलीचं दार आहे ते ती लावून टाकते काव्याला मात्र खूपच उदास झालेलं असतं कारण ती झा तिला त्यासाठी काहीतरी करायचं असतं पण तिला काहीच जमत नाही या गोष्टीचं आता तिलासुद्धा वाईट वाटू लागतं पण तिला आता काय करू शकते मी असं तिला वाटतं कारण तिला मालिनीची सगळी गोष्ट ही आठवत असते इथे आनंदनिवासमध्ये सगळेजणं केक कापायला रेडी होतात तर जीवाला हा पारचा कॉल आलेला असतो लगेचच तो म्हणतो की केक आपण कापूयाच पण दोनच मिनटं मी लगेचच हा कॉल घेऊन आलो असं म्हणून तो बाहेर जातो इथे काही माणसं ॲग्रीमेंट घेऊन ह्या आनंद निवासमध्ये येतात ते नंदिनीशी बोलतात नंदिनीला सांगतात की आमचं वेलकम करा हो आम्ही आजपासून ह्या जागेचे मालक आहोत आणि तुम्ही लगेचच लगेच आता ही जागा खाली करून इकडून निघून जा हे ऐकून नंदिनीला धक्का बसतो इथे जीवा हा मात्र पारशी बोलत असतो पारला सांगत असतो तो की मला था। एक नंबर फक्कट अशी भजी बनवता येतात त्यासोबतच पार्थ म्हणतो की अरे माझे क्लायंट आलेत त्यांना पण भजी खायची इच्छा झाली आहे पण इथं कोणच नाही आहे भजी बनवायला आता एक काम करायला लागेल मलाच बनवायला लागेल तर पार्थ म्हणतो की अरे तू करशील म्हणून माझा विश्वास आहे तुझ्यावरती तू तु काही टेन्शन घेऊ नकोस फक्त इझी असतात भजी फक्त तुला हा नीट सांभाळायला लागेल असं म्हणून ओके करतो आणि तो विचार करतो की मी याला भजीची रेसिपी हे पाठवूनच देतो नाहीतर हेनी परत कुठली गडबड केली तर असं म्हणून तो पार्थला जी त्याची भजीची रेसिपी जी असते ती सगळी त्याला मेसेजवरती पाठवून देतो आणि त्यासोबतच आता पार्थ विचार करतो की आता मी नेमकं काय करू म्हणून आणि काय करता येईल तर काव्या मात्र सगळ्या गोष्टी ह्या ऐकतच असते इथे दुसरीकडे पार्थ हा मात्र निराश होऊन खाली आलेला असतो तो त्यांना काही सांगायच्या आधीच इथे दुसरीकडे आनंद निवासमध्ये नंदिनी शॉक झालेली असते तिला असं वाटतं की हे सगळं खोटं आहे आणि त्यासोबतच लगेचच तिकडे जीवा येतो जीवाला नंदिनी ह्या सगळ्या गोष्टी ह्या सांगू लागते जीवाला आपण धक्का बसतो त्यासोबतच ती म्हणते की आता हे म्हणतायत की आता ही जागा खाली करून लगेचच लगेच इथून निघून जा आणि आता ही जागा त्यांच्या नावावर झाली आहे जीवा मात्र म्हणतो की हे काय है? आहे यांचा ॲग्रीमेंट आजच आम्ही केला आहे पुढच्या दहा वर्षांसाठी तुम्ही हे कसं काय बोलू शकता तर लगेचच तो म्हणतो की ॲग्रीमेंट मात्र मला काय माहिती नाही पण ही जागा माझ्या नावावर झालेली आहे त्यासोबतच तुम्हाला आता हिच्या आता ही खाली करून जावी लागेल नंदिनी हे मात्र प्रचंड चिडलेली असते ती काही बोलतच नाही ती सरळच ते कागद जे असतात ते बघायला घेते जीवानी नंदनी दोघही ते कागद हे बघत असतात आणि त्यांचा तर त्या कागदांवरती अजिबातच विश्वास राहत नाही आणि त्यासोबतच आजचा